पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या रांजणगाव एम I D C मधील महाराष्ट्र एन्व्हायरो पॉवर लिमिटेड म्हणजेच एम ई पी एल या कंपनीतील प्रदूषणामुळे शिरूर शहरासह कंपनीच्या परिसरातील अनेक गावांना फार मोठा त्रास होत आहे. त्यामुळे या कंपनी विरोधात अनेक वर्षापासून आंदोलने झाली होती, परंतु ती सर्व दडपल्याचे लोक बोलत असतानाच आता मात्र करो या मरोची घोषणा करत सर्वजण या कंपनी विरोधात उतरले असून या विषयावर जवळजवळ परिसरातील सर्वच ग्रामपंचायतींमध्ये सामूहिक बैठका झाल्या. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर ग्रामीण ग्रामपंचायतने रामलिंग येथे शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बैठक घेतली. त्यात अनेक नेत्यांसह शेकडो नागरिकांनी सहभाग घेत प्रत्येकाने आपली मते मांडली. या सार्वजनिक बैठकीसाठी निमगाव भोगी, अण्णापूर, शिरूर ग्रामीण, कर्डेलवाडी, सरदवाडी, अहमदाबाद, तरडोबाचीवाडी, रांजणगाव गणपती इत्यादी गावचे लोकप्रतिनिधी तसेच बहुसंख्येने सजग नागरिक उपस्थित होते. या बैठकीत अनेक ठराव घेण्यात आलेत. याबाबत उपस्थित काही लोकप्रतिनिधींकडून प्रत्यक्ष जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
एम ई पी एलचा विषय हा खरं तर सतरा अठरा वर्षापासून गाजतोय, परंतु खऱ्या अर्थाने धार आली ती हे सर्व सात आठ गावचे लोक एकत्र आलेत म्हणून कुठल्याही एकाचं नेतृत्व या ठिकाणी मान्य नाही, तर सर्वांचं नेतृत्व या ठिकाणी मान्य आहे असं या ठिकाणी जाहीर करण्यात आलं. खरं तर पुण्यामध्ये जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये कुठल्याही प्रकारे लेखी आश्वासन दिलं नव्हतं आणि त्याच वेळी शंका आली होती की हे कुठंतरी चुकीचं चाललंय. मात्र आज जो ठराव आपण घेतलाय हे ठरावाचे मुद्दे कोणते होते आणि काय काय ठराव घेतले सांगा.
आज एम ई पी एलच्या बाधित जवळपास आठ गावांचे एक दोनशे ग्रामस्थ पुन्हा एकदा आमची कृती समितीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने पाच ठरावांवरती चर्चा करण्यात आली. सगळ्यात महत्त्वाचा ठराव की एम पी सी बीच्या बाबतीत याआधी ज्या ज्या ग्रामस्थांनी, व्यक्तींनी किंवा संस्थांनी पाठपुरावा केलेला आहे ते पुन्हा एकदा त्या कागदपत्रांचा आधार घेऊन एम पी सी बीच्या कार्यालयावरती आपल्याला काय कारवाई करता येईल त्या संदर्भात विचारविनिमय झाला. त्या दिवशी एम पी सी बीच्या आर ओंनी दिलेले तोंडी आदेश झुगारून जर कंपनी पुन्हा एकदा कचऱ्याच्या गाड्या आतमध्ये घेत असेल आणि प्रक्रिया करत असेल तर त्या गाड्यांवर काय कारवाई करायची, कायदेशीर कारवाई काय करायची याचा ठराव आज बैठकीमध्ये घेण्यात आला. त्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधून त्यांच्या अध्यक्षतेखाली माननीय मुख्यमंत्री, राज्याचे उद्योगमंत्री, राज्याचे पर्यावरण मंत्री आणि एम पी सी बीचे अध्यक्ष यांच्यासोबत एक संयुक्त बैठक घेऊन हा विषय त्यांच्यासमोर मांडण्याचा तो एक ठराव घेण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाचा ठराव, जर या प्रश्नाची तड लवकरात लवकर लागली नाही तर संबंधित सर्व गावं, बाधित सर्व गावं येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवरती शंभर टक्के बहिष्कार घालतील असा महत्त्वाचा ठराव आजच्या बैठकीमध्ये करण्यात आला.
आज तडोबाच्या वाडीचा उल्लेख केला तर आम्ही पंचक्रोशीतले सगळी पाची गावं यांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि ही झळ ही फक्त आजूबाजूच्या गावाला बस न बसून इतर सर्वच भागामध्ये, कारण की त्यांची जी बोरवेलचे जे खड्डे आहेत हे जमिनीमध्ये दोनशे दोनशे तीनशे तीनशे फुटापर्यंत खाली गेलेले आहेत. त्याच्यामुळं त्याची तीव्रता ही जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खाली गेले असल्या कारणाने ही झळ सर्वच गावांना बसणार आहे. आणि एक साहेबांचं तुम्ही विचारलं की मुलगा म्हणून तुमचे काय प्रयत्न असतील, तर जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून ज्यावेळेस मी आज त्या मीटिंगला उपस्थित होतो त्यावेळेस त्या विषयाचं गांभीर्य हे पटवून देण्यासाठी सर्व जिल्हा नियोजन समितीचे जे काही प्रमुख नेते मंडळी होती त्यांच्या पुढे ही बाजू मांडली गेलेली आहे. आणि भविष्यामध्ये जिल्हा नियोजनचा आधार घेऊन जे ज्याचे अध्यक्ष आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पालकमंत्री पण आहेत, उपमुख्यमंत्री पण आहेत, त्यांच्यासमोर ही बाजू मांडलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्व ग्रामन ग्रामपंचायतीचे ठराव हे लवकरात लवकर उपलब्ध करून हे जिल्हा नियोजन असेल आणि पालकमंत्री ऑफिसला देण्यात येतील, ही याच्या पुढची रणनीती असेल.
खरं तर आता चर्चेमध्ये बऱ्याच जणांनी अ, शंका कुशंका उपस्थित केल्या आणि हे खरं आहे की आतापर्यंत हे सगळं झालेलं आहे. तर जे कोणी याच्यामध्ये पूर्वी दोषी असतील हा विषय तुम्ही आता सोडून देताल, पण आता लोकांना आवाहन काय कराल? अ, ह्या ज्या कुशंका उपस्थित केल्यात म्हणून तुम्ही रामलिंग मंदिरासमोर आलात, तर आता पुढची रणनीती काय असणार आहे? अ, अ, रास्ता रोको होईल का आणि लोकांना काय आवाहन कराल?
हे पहा, आंदोलन ही एक दीर्घ प्रक्रिया असते. कुठल्याही आंदोलनाचा परिणाम हा आंदोलनाच्या नंतर तासात किंवा चोवीस तासात दिसत नाही. याच्या अगोदरही अनेक मान्यवरांनी ह्या कंपनीपासून जे घातक प्रदूषण चाललेलं आहे ते बंद होण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. याचा अर्थ कुणीही त्या कंपनीला पोषक वागलंय असा शंका घेण्यात काही अर्थ नाही. ही शेवटी अनेक कार्यकर्त्यांची मनं जाणून घेण्यासाठी आणि आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठीची ही ब- बैठक होती. त्या बैठकीत कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्या भावना व्यक्त करत असताना त्यांनी कोणाला रो दोष दिलेला नाही, परंतु त्यांच्या मनात ज्या भावना आल्या होत्या त्या भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. यापूर्वी अनेक जणांनी ज्यावेळेस ते कंपनी बंद होण्यासाठी किंवा प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न केलेत, ही कृती समिती आणि सर्वच परिसरातील गावातील ग्रामस्थ त्याही मान्यवरांचं मनापासून आभार मानते. तीही लोक या आंदोलनात सहभागी असतानाच हे आंदोलन, ही कंपनी बंद झाल्याशिवाय आणि एम I D सीमध्ये चालू असणाऱ्या कंपन्यांच्या दूषित पाण्यामुळं जे प्रदूषण होत आहे ते थांबवल्याशिवाय ह्या कंपन्या हे आंदोलन बंद होणार नाही याची ग्वाही ह्या रामलिंग मंदिराच्या समोर रामलिंगाच्या साक्षीने सर्व ग्रामस्थ देण्यासाठी आणि सर्व प्रमुख लोक देण्यासाठी आलेले आहेत. आणि ह्या शंका कुशंका एकमेकाबाबत तयार होऊ नये म्हणून या आंदोलनाचं एक वैशिष्ट्य वेगळं आहे की या आंदोलनाचं नेतृत्व हे सर्वसामान्य ग्रामस्थ करणार आहे आणि जे मान्यवर असतील हे त्या आंदोलनाचे कार्यकर्ते असणार आहे. त्याच्यामुळं कुठलीही पदाधिकारी कृती समिती तयार न करता सर्वसमावेशक कृती समिती म्हणजे आंदोलनात समसहभागी असणारा शेवटचा घटक ते पहिला घटक हा त्या कृती समितीचा सदस्य आणि पदाधिकारी असेल. आणि विशेषतः ह्या कंपनीनी जे दहा दहा हजार फूट खोल ते वेस्टेज वॉटर सोडलेलं आहे, लिक्विड सोडलेलं आहे, ते पाणी आज दहा किलोमीटरपर्यंत कुठल्याही विहिरीत ते दिसायला लागले. आणि जे एम I D सीचे ई टी पी प्लॅन्ट बंद असल्यामुळं कंपन्यांचं वेस्टेज वॉटर सरदवाडीच्या ओढ्याने खाली येत असताना ते नगरपालिकेच्या ओढ्या नदीला जाऊन मिळते. नगरपालिकेचा पाणी पुरवठा जिथं होतोय, ज्या केटीवेअरला होते त्या केटीवेअरच्या अलीकडे एक किलो अर्धा किलोमीटरवर ते पाणी मिसळते. त्यामुळं भविष्यामध्ये शहरातल्या लोकां भविष्यात नाही आत्ताच शहरातल्या लोकांच्या आरोग्यावर पण फार मो दीर्घ दुष्प्रदूषण बंद झाल्याशिवाय आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रत्येक ग्रामस्थ ही लढाई लढेल अशा प्रकारची रामलिंगाच्या साक्षीने आम्ही.
तर एक म्हण आहे की शिकलेली आई घरादारापुढे नाही. शिकलेल्या सरपंच असतील, सुशिक्षित असतील तर त्या गावाचा विकास करू शकतात. तुम्ही महिलांनी आता पुढाकार घेतलाय. आतापर्यंतचे आंदोलन जे आहेत ती बऱ्याच वेळा अं, कुठंतरी दडपण्याचा प्रयत्न झालाय. आता खऱ्या अर्थाने तुमची जबाबदारी वाढली. तुम्ही सरद अं, वाडीच्या सरपंच म्हणून अं, काय भूमिका निभावताल? तुमच्यासोबत महिलांचा या ठिकाणी मोठा साथ असेल का?
मी सरदवाडीचे सरपंच म्हणून अशी सांगू इच्छिते की आ, हे जे एम ई पी एल पाण्याचे जे आम्हाला अ, गावाला जे विळखा घातलेला आहे, हा विळखा सोडवण्यासाठी मी एक गावाचा प्रतिनिधी म्हणून माझं ग्रामपंचायत, माझी सरदवाडी गाव सतत ह्या लढ्यात सामील राहीन आणि सततच आम्ही हा लढा एकदम जोमाने देऊ आणि सर्वजण मिळून या पाण्याचा कंपनी बंद पाडल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सर्वजण म्हणजे मी एक महिला म्हणून जसे गाव स- घ- घर सांभाळते तसं गाव हे माझं एक घरच आहे आणि हे समजून मी माझ्या सगळं सर्व महिलांना बरोबर घेऊन या लढ्यामध्ये अगदी जोमाने सामील होईन आणि माझ्या महिला देखील माझ्या बरोबर सतत असतील याची मी ग्वाही देते आणि या कंपनीचा अ, बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सततच सतर्क राहू.
एक उच्च शिक्षित सरपंच या ठिकाणी या अ, गावाला लाभलेत. आपला पत्रव्यवहार किती झालाय आणि परवा जे मिटिंग झाली त्याचं लेखी का आपण घेतलं नव्हतं, त्यात काही शंका आल्या होत्या, तर आता त्या प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत का?
नक्कीच मीटिंगमध्ये कृती समितीची जी मीटिंग झाली त्यामध्ये सर्व मुद्दे निकालात काढले गेलेले आहेत. त्याचप्रमाणे मी सर्व अ, कंपनीला सांगू इच्छिते, थोडक्यात इशारा देऊ इच्छिते की दहा तारखेपर्यंत तुमची मुदत संपत आहे, परंतु त्यानंतर जर कंपनी बंद नाही पडली तर आम्ही पंचक्रोशीतील सर्व गावे मिळून आंदोलन हे असेच पुढे कंटिन्यू ठेवू, हे आम्ही ग्वाही देतो. आणि आमची एकी आणि अखंडता यावरती सर्व पर्यावरण वाचवणं, एक महिला म्हणून प्रत्येक कुटुंब आणि कुटुंब मिळून पूर्ण गाव तयार होतं, पूर्ण पंचक्रोशी तयार होते. तर हे सर्व वाचवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू. माझ्या गावातूनही सर्व महिला माझ्याबरोबर माझ्या खांद्याला खांदा लावून उभे उपस्थित राहतील अशी मी ग्वाही देते आणि थांबते.
अकरा ते बारा वर्षापासून या कंपनी विरोधात आम्ही लढा देत आहोत. त्यासाठी म्हणजे पर्यावरण मंत्री असतील, उद्योगमंत्री, मुख्यमंत्री असतील, collector office, M P C B office असेल किंवा M I D C office असेल, म्हणजे ज्या स्तरावर या कंपनीचं कामकाज चालतं त्या सर्व ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केला. परंतु एवढं असतानाही कंपनीला एम I D सीने बासष्ट एकर वाढीव क्षेत्र दिलं, ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. आणि आपलं आता ज्या ज्या एम I D सीमध्ये मिटिंग झाली त्यामध्ये असं ठरलं होतं की वाढीव क्षेत्र रद्द करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाला पत्रव्यवहार केला जाईल आणि कंपनी बंद करण्याचा वरिष्ठ कार्यालयाला पत्रव्यवहार केला, त्यासाठी पंधरा दिवसाची मुदत मागितली होती. मग त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं पंधरा दिवस तोपर्यंत कंपनी बंद ठेवा असं तोंडी ठरलं. त्यामध्ये कंपनीने ते मान्य केलं आणि त्यानंतर समजा कंपनी पंधरा दिवसानंतर बंद नाही केली आणि वाढीव क्षेत्र रद्द नाही केलं तर त्यानंतर आम्ही पुढं रास्ता रोको आंदोलन करणार आहे आणि ते आम्ही सर्व मिळून ठरवू का केव्हा करायचं ते.
अ, खरं तर हा विषय खूप गंभीर बनलाय. रास्ता रोको त्याविषयी अ, थांबवण्यात आलं होतं कंपनीने तोंडी आश्वासन आश्वासन दिल्यानंतर, मात्र कंपनीने लेखी तुम्हाला दिलं नव्हतं. त्याच वेळेस मला सुद्धा शंका आली होती. मात्र हे सगळ्यांच्या पुढे कंपनी झुकते का हे पाहणं गरजेचं आहे. अ, कारण अ, ज्यावेळेस समाज एकत्र येतो, एक नेता नसतो, सर्व नेते असतात, त्यावेळेस कुठंतरी न्याय मिळतो. ही आतापर्यंत इतिहास आहे. मी रवींद्र खुडे, आपलाआवाज, विभागीय संपादक, शिरूर.